महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील मजुरांचे व शेतकऱ्यांचे कुशल व अकुशल तेचे शेकडो कोटी रुपये पैसे शासनाने तात्काळ द्यावेत, युवा सेनेची मागणी. शिवसेना युवा सेना सचिव वरुण सरदेसाई यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेना विभागीय सचिव अक्षय ढोबळे व युवा सेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख उत्तम आयवळे यांच्या आदेशाने युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे व युवा सेना तालुका प्रमुख सुभाष काकडे, युवा सेना अकलूज शहर प्रमुख शेखर खिलारे यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे शेकडो कोटी रुपये तात्काळ शेतकऱ्यांना व मजुरांना त्यांच्या खात्यात शासनाने जमा करावेत अशा आशयाचे निवेदन प्रांताधिकारी मॅडम यांना देण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने रोजगार हमी योजनेतून महाराष्ट्रात अनेक प्रकारची रोजगाराची वृक्ष लागवडींची कामे चालू आहेत. सध्या महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात शासनाने दुष्काळ जाहीर केलेला आहे. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात दुष्काळाच्या झळा जाणवत असल्याने शेतकरी वर्ग व मजूर वर्ग अगदी मेटाकुटीस आला आहे. त्यांचे जगणे मुश्किल झाले आहे. दिनांक एक डिसेंबर दोन हजार तेवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत सोलापूर जिल्ह्यातील अकुशलचे चार कोटी चौऱ्याऐंशी लाख व कुशलचे दोन कोटी एकोणचाळीस लाख रुपये जमा झालेले नाहीत. तसेच महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचे मिळून अकुशल चारशे तीन कोटी रुपये शासनाकडे मजुरांचे पेंडिंग बाकी आहेत. तसेच कुशलचेही शेकडो कोटी रुपये पेंडिंग आहेत. जर शासनाकडे एवढे पैसे बाकी असतील तर दुष्काळात मजूर वर्ग आपल्या कुटुंबाची उपजीविका कसा करेल, त्याने जगायचे कसे? तो शेतकरी वर्ग व मजूर वर्ग आत्महत्येकडे वळू शकतो व त्याचे कुटुंब रस्त्यावरती येऊ शकते. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांचे व मजुरांचे कुशल व अकुशलचे पैसे तात्काळ मजुरांच्या व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करावेत, अन्यथा युवा सेना शेतकऱ्यांच्या व मजुरांच्या पैशासाठी लोकशाही मार्गाने लढा उभा करू असा इशारा युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे यांनी दिला आहे. यावेळी युवा सेना अकलूज उपशहर प्रमुख युवराज पवार, प्रशांत पराडे पाटील, विकास भोई, सागर साळुंखे, शुभम भोई, सोन्या भोई, मोन्या भोई, ई आर्च इत्यादी अनेक सैनिक उपस्थित होते. संपादक Hussain Mulani, Times forty five news, Akluj, Solapur. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. टाइम्स फोर्टी फाय न्यूज चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, कारण ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.